नमस्कार गरजा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे तर चला पाहूया मंडळाच्या एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांच्या मानाच्या चार हंड्या आगामी येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा विचार करता सर्वच राजकीय मंडळी दहीहंडी उत्सवात सा सामील झालेले पाहायला मिळतात परंतु गेली तीन वर्ष वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ सातत्याने विभागात दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम घेऊन ग्रामीण भागातील दहीहंडी पथकांना मुक्त व्यासपीठ देत आहेत गेल्या वर्षी त्यांनी वाशीनाका येथे देखील दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम केला गेल्या वर्षी आलेल्या प्रतिसादाचा विचार करून वैकुंठ पाटील यांनी चार ठिकाणी दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले आहे त्यामध्ये हमरापूर तांबडशेत वाशीनाका वडखल आणि नागोठणे यामधील हमरापूर वाशी नाखा वडख एथे एक लाग अक्रा हजार एकशे अक्रा रुपयांचे बक्षिस असनार आहे। वडखल येथील दही हंडी साथी दादा मित्र आणि युगंदरा संघटनेमार्फत जास्त मानधनाची हंडी असनार आहे। तर सलामी साथी दहा हजार आणि स्थानिक गोविंदा पथकांसाठी तीन थराची सलामी देणाऱ्यांना पाच हजार रुपये मानधन म्हणून जाहीर केले आहे महत्वाची बाब म्हणजे चारही ठिकाणी यशवंत हायकर खोपोली या संस्थेचे सदस्य अपघात घडू नये म्हणून काळजी घेण्यासाठी सज्ज राहणार आहेत अशी माहिती पेण येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये वैकुंठदा पाटील मित्र मंडळाचे अध्यक्ष वैकुंठ पाटील आणि मिलिंद पाटील यांनी दिली यावेळी नागोटणे विभागाचे सोपान जांभेकर आनंद लाड वाशी विभागाचे श्रीकांत पाटील रविकांत म्हात्रे गोरख फात्रे हिरामण भोईर दत्तात्रय पाटील नंदकुमार पाटील हमरापूर विभागाचे चंद्रकांत पाटील काशीनाथ पाटील परमेश पाटील तर वडखल विभागाचे महेश पाटील शेखर म्हात्रे विजय गायकवाड सदाशिव म्हात्रे महेश भिकावले आदी कार्यकर्ते उपस्थित होते तर माजी प्राध्यापक राजेंद्र साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली चारही ठिकाणचे दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे दहीहंडीचा उत्सव सर्व समाजातील आणि विशेष करून ग्रामीण भागातील प्रत्येक माणसापर्यंत पोचायला पाहिजे या हेतूने आम्ही या उत्सवाचं आयोजन केलं आहे या उत्सव म्हणजे आपली परंपरा आहे आणि परंपरेच्या माध्यमांना आपली संस्कृती टिकवण्यासाठी हा सगळ्या सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन आहे या आयोजनामध्ये चार दहीहंड्यांचं यावेळा नियोजन करण्यात आलं आहे नवीन दहीहंडी नागोटणी या ठिकाणी होईल जेणेकरून नागोटणी परिसरातील मग नागोटणी शहर असेल नागोटणी विभाग असेल त्याचबरोबर शिवबाग असेल आणि थोड्या प्रमाणामध्ये कासूबाग असेल या भागातील सुद्धा मंडळींना या दहीहंडी उत्सवाचा आनंद मिळावा या हिजूने त्या ठिकाणी आम्ही दहीहंडीचं नियोजन केलं आहे गेले दोन ते ती तीन वर्ष आम्ही सतत प्रयत्न करतो आहे की दहीहंडी उत्सवामध्ये चांगल्या प्रकारे आयोजन व्हायला पाहिजे कुठेही आमच्या दोन तीन वर्षामध्ये दहीहंडीमध्ये गालबोट लागले गेले नाही विशेष करून आम्ही याच्यामध्ये पेण विधानसभा क्षेत्रातील आणि विशेष करून पेण तालुका असेल रोहा तालुका असेल सुधागड तालुका असेल आणि जवळचे अनेक तालुके असतील यांच्या दहीहंडी पथकांना संधी मिळावी आणि म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतो कारण आपण पाहतोय की मुंबईची सराव पथकं आणि त्यांना दिलेल्या ज्या काही नवीन नवीन युक्त्या कल्पना आणि त्यांच्याकडे असलेलं पूर्णपणे पाठबळ ते पाहता आपल्या तालुक्यातील आपल्या विभागातील आपल्या मतदारसंघातील जे काय जयंती पथंग आहे त्यांना जास्तीत जास्त प्राधान्य द्यावं याच्यासाठी आम्ही सराव सुद्धा आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहतो आम्ही म्हैसबाडमध्ये गेलो होतो आम्ही कोलेटी येथे गेलो होतो की जेणेकरून आपल्या आपली जी काय संस्कृती आणि आपली परंपरा आहे हे टिकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे यावेळेला जशा चार दहीहंड्या आहेत त्याप्रमाणे यावेळेला महिला विशेष दहीहंडी आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहोत जेणेकरून महिलांना सुद्धा या उत्सवामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेता यावा आणि आम्ही यावेळेला जवळपास दहा हजार टी शर्टचं त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे त्याचबरोबर जी काही यंत्रणा आहे ती पोलीस यंत्रणा असेल तहसील यंत्रण असेल सगळ्यांना कल्पना दिली आहेत आमचे पत्र सुद्धा त्या ठिकाणी गेले आहेत साधारण या तीन ते चार दहीहंडीच्या ठिकाणी आम्ही जवळपास प्रत्येक ठिकाणी दोनशे दोनशे स्वयंसेवक या ठिकाणी ठेवलेले आहेत विशेष करून आपण पाहिलं तर पेण तालुक्यामध्ये आपण लोकसंख्येचा भाग बघितला तर जवळपास तीन लाखाच्या आसपास लोकसंख्या असलेला भाग आहे त्या भागामध्ये हा उत्सव जास्त जोमाने व्हायला पाहिजे ह्या हेतूने आपण या उत्सवाचं आयोजन करतो आहे शहरामध्ये उत्सव आयोजित केला जातो परंतु शहरामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण भागातील माणूस यायला वेळ लागतो पण ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी त्या उत्सवाचं जास्तीत जास्त जतन आणि संस्कृती परंपरा ही घे आपली जोपासली गेली पाहिजे त्या मा उद्देशाने आपण या ठिकाणी याचं आयोजन करतो आहे या दहीहंडी उत्सवाला आपल्या सगळ्यांची उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय आहे आणि हा उत्सव आपला श्रीकृष्ण जन्माष्टमी हेतून आम्ही हे सगळं करत आहोत तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गरजा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा धन्यवाद